पोलीस प्रशासनाला त्रास होईल असं काही करायचं नाहीये. सगळ्यांनी खाली बसून घ्या आणि या ठिकाणी सोनवणे सर जी काही माहिती सांगतील सर्वांनी शांततेत ऐका की काय झालंय काय नाही ते व्यवस्थित सांगतील.
हा अ, मी सागर सोनवणे. मी दोन मिनिटात आपलं शिष्टमंडळ आपलं काही वेळापूर्वी आयुक्त कार्यालयात गेलेलं होतं. थांबा. हॅलो हॅलो, आता येतो का आवाज? हा, आता काही दोन मिनिटापूर्वी आपलं शिष्टमंडळ अ, आयुक्त कार्यालयात गेलेलं होतं चर्चेसाठी. चर्चा अ, सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि एवढं सांगेल की आपल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. हा, शिक्षण मंत्री साहेबांचा, आयुक्त साहेब. आता काही थोड्या वेळाने ना आम्ही थोडं इंस्ट्रक्शन देऊया, बोर्गे सर किंवा मी किंवा संदीप गायकवाड.
गोष्टी समजून घ्या. Just go ahead.
अ, एक मिनिट लक्ष द्या, थोडस एक मनोगत व्यक्त करतील गायकवाड.
आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आम्हा- आम्ही आता आयुक्त साहेबांना भेटायला गेलो होतो आणि आम्ही आणि आम्ही आ- आमच्या सगळ्या ज्या अडचणी आहेत किंवा मागण्या आहेत त्या सगळ्या आम्ही आयुक्त साहेबांसमोर मांडल्या आणि त्यांच्यासोबत आम्ही खूप चांगल्या सकारात्मक चर्चा झाली आहे आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना खूप चांगला वेळ दिला आणि आमच्या सगळ्या शंकांचं निरसनही केलं. आणि मी ह्या चर्चेतून एवढंच सांगू शकते की येणाऱ्या आपल्या शिक्षक भरतीमध्ये आपल्यावरती अन्याय होणार नाही. तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत आहेत आणि बऱ्याच गोष्टी गोपनीय आहेत, आता आता चर्चा करण्यात अर्थ नाही. त्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतर समजतीलच. फक्त we all are on the right track and we will get success.
हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी खूप दुरून दुरून जे बांधव आले, भगिनी आल्या, आज खऱ्या अर्थाने त्या येण्याला सार्थक झालेला आहे. सर्वांना विनंती राहील, फक्त महिलांनी या ठिकाणी उठायचे आणि ते जे काही समोरचं मैदान आहे त्या ठिकाणी जाऊन थांबायचे.